निवडणुका आल्या की लोकच तुमचं ऑडिट करतील आणि तुमचं खातं बंद करतील, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुप्रिया सुळे यांना सुनावलंय. सुप्रिया सुळे यांनी शासन आपल्या दारीचं ऑडिट व्हायला हवं असं म्हटलेलं होतं. त्याला एकनाथ शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय. कर्जत इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
माझं म्हणणं आहे, शासन आपल्या दारीचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली.
शासन आपल्या दारी, त्याला एवढा प्रतिसाद मिळायला लागलाय की तिकडे पोटदुखी झाली, पोटसूळ उठला की शासन आपल्या दारी, त्याचं ऑडिट करा, ऑडिट करा, चांगला आहे. 2 कोटी 19 लाख लोकांना, लाभार्थ्यांना लाभ शासन आपल्या दारीमधून देण्याचं काम या तुमच्या सरकारने केलंय. करा त्यांचं ऑडिट. निवडणुका आल्या की तुमचं बरोबर ऑडिट करतील, खातच बंद होईल, म्हणजे ऑडिटचा प्रश्न येणार नाही.